नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांमधून कर्ज घेतलेल्या मराठा समाजातील लाभार्थ्यांचा व्याज परतावा मागील 2 महिन्यांपासून थांबला असून त्याचबरोबर नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी प्राथमिक मंजुरी पत्र मिळत नसल्याने मराठवाड्यातील तरुणांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. करोडो रुपयांचा व्याज परतावा थकल्याने नवउद्योजक भलतेच अडचणीत आले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. महामंडळाच्या योजनेअंतर्गत कर्ज घेतलेल्या लाभार्थ्यांचे व्याजाचे हमे भरूनही परतावा मिळत नाहीये, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक नियोजनांवर मोठा परिणाम झाला आहे. नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असणारे LOI देणे महामंडळाकडून बंद करण्यात आले आहे. यामुळे बेरोजगार तरुण स्वयंरोजगाराच्या संधीपासून वंचित राहत आहेत. मराठवाड्यात आधीच बेरोजगारीचे प्रमाण जास्त आणि सुशिक्षित तरुणांना मोलमजुरी करण्याची वेळ आली आहे. आता अशा परिस्थितीत महामंडळाच्या योजना मराठा तरुणांसाठी एक नवीन आशा ठरल्या होत्या, मात्र आता त्या बंद झाल्याने मोठे संकट उभे राहिले आहे. आण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजनांचा लाभ न मिळण्यामागे महामंडळाची वेबसाईट आणि पोर्टल बंद असणे हे मुख्य कारण असल्याचे समोर आले. मागील काही महिन्यांपासून महामंडळाचे महास्वयं पोर्टल योग्य प्रकारे काम करत नसल्याच्या तक्रारी आहेत. वेबसाईट तांत्रिक अडचणींमुळे किंवा अपडेटच्या नावाखाली वारंवार बंद असल्याने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्णपणे थांबली आहे. परिणामी नवीन कर्जासाठी अर्ज करणे, कागदपत्रांची पूर्तता करणे आणि महत्त्वाचे म्हणजे व्याज परताव्याचे दावे दाखल करणे अशक्य झाले आहे. महामंडळाच्या योजनांमध्ये गैरमराठा लाभार्थ्यांनी कर्ज मिळवल्याच्या आणि एजंटमार्फत फसवणूक होत असल्याच्या तक्रारीनंतर पोर्टल अपडेट करण्याचे काम सुरू असल्याचा खुलासा महामंडळाकडून करण्यात आला होता. अखिल भारतीय मराठा महासंघाचे मराठवाडा सरचिटणीस विनोद इंगोले आणि बीड जिल्हाध्यक्ष बापूसाहेब साळुंके यांनी शासनाला तातडीने महामंडळाचे कामकाज सुरळीत करण्याची मागणी केली आहे. त्यांनी 2 महिन्यांपासून बंद असलेला परतावा लवकरात लवकर चालू करण्याची आणि नवीन व्यवसायांसाठी LOI देणे पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. जर शासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केले आणि मराठा समाजातील तरुणांना न्याय दिला नाही तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पत्रकाद्वारे देण्यात आला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.